Ramakrishna Hari मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत टॉप अशा 3 वेगवेगळ्या प्रकारचे स्लीव डिझाईन. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे कारण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये 3 डिझाईन बघायला मिळणार आहेत. तर आपण सर्वप्रथम शॉर्ट स्लीवमध्ये डिझाईन बघतोय. जेव्हा शॉर्ट बाही आपण बनवून घेतो ना, तेव्हा तुम्ही अशा प्रकारे त्यामध्ये डिझाईन करू शकता. कलर कॉम्बिनेशन नसेल, एकच कलर असेल तरी देखील तुम्ही डिझाईन बनवू शकता. पण इथं बघा, ह्या डिझाईनमध्ये मी साडीतील जो कापड आहे ना त्याचा वापर करत खूप छान अशी डिझाईन इथं केलेली आहे. तर कापड जर का तुमचा थोडा पातळ असेल तर तुम्ही या जागेवर कॅनव्हासचा वापर करू शकता. इथं छानपैकी काठाची आपली स्लीव आहे, त्यासाठी मी इथं कॅनव्हासचा वापर केलेला नाही आहे. आणि ह्या स्लीव डिझाईनचा एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचा असेल तर तो देखील आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. सविस्तर एकदम सावकाश मी तुम्हाला त्यामध्ये डिझाईन दाखवलेली आहे, कशा प्रकारे कटिंग आणि स्टिचिंग करायचं असतं. हळूहळू ज्या न्यू बिगिनर्स मैत्रिणी आहेत ना त्यांना सहज पद्धतीने जमेल एवढं सोपं करून मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर बघा, काठापदराची ज्यावेळेस आपण स्लीव बनवून घेतो ना तर त्यांना जॉईंट जो असतो तो सेम द्यायचा असतो. ही देखील तुम्हाला इथं महत्त्वाची टिप मी देते. आजूबाजूला जो जॉईंट देतो ना आपण तो सेम द्यायचा, एकाच बाजूला जोड न देता दोन्ही बाजूला जॉईंट द्यायचा. म्हणजे कसं आपला जो काठ असतो ना तो बरोबर मध्यवर्ती येतो, म्हणजे सेंटरला येतो बरोबर. आता हा साडीतील जो कापड आहे त्याला मी दोन्ही बाजूने टिप टाकत असं पलटवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता हे दोन पीस तयार झाले. तर याची जी आहे ना ती रुंदी तुम्ही बघू शकता 4.5 इंच आहे. याला आपण छोटे छोटे प्लेट घालत धाग्याने असं बांधून घेणार आहेत. ठीक आहे, असं गोल आपण धाग्याने बांधल्यानंतर आता हा जो पॅटर्न आहे तो यामध्ये सेट करायचा आहे आणि हा शेप जेवढा पसरलेला आहे तेवढाच आपल्याला राहू द्यायचा आहे. म्हणजे आकार व्यवस्थित यायला हवा याची तुम्ही स्वतः काळजी घ्या. पिनांनी सेट वगैरे करत मग टीप टाकायला घ्या. आता आपला हा जो बो आहे तो सेट झाल्यानंतर आपण छानपैकी लेस लावून घेतली. फायनली आपली डिझाईन एकदम मस्त अशी इथं तयार झालेली आहे. तर आता आपण बघणार 2 नंबरची ब्लाऊज डिझाईन, स्लीव डिझाईन. तर हे बघा, इथं आता आपण ही एल्बोपर्यंत स्लीवची माझी कटिंग आणि स्टिचिंग झालेली आहे. आपण यामध्ये डिझाईन बनवणार आहेत. तर मी बंद घडीवर 2ला पॉईंट लावला आणि असं वरून खाली आपण 6 इंचावर मोजून घेतलेला आहे. असं क्रॉस मार्किंग करायचे आहे. त्यानंतर मी यावर कॅनव्हास ठेवत कॅनव्हासवर आपण जो आहे ना तो हा व्ही शेप तयार करून घेणार आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे याला आपण अस्तरवर चिपकवून घेतलेला आहे.
आता अस्तरला आपण आजूबाजूने फोल्ड करत सेंटर काढून आपण स्लीववरती अटॅच करून घेतलेला आहे. वेस्टेज तसा कट करायचा आहे. व्ही शेपला बरोबर पॉईंट आहे ना तिथं आपल्याला कट लावायचा आहे आणि पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करायचा आहे. त्यानंतर हा साडीतील कापड आहे जो आपण काढलेला आहे. याला मी सेंटरमधून एक कट लावला आणि दोन पार्ट केले दोन्ही स्लीवसाठी. परत त्या दोन्ही पार्टांचा आपण मध्यावर एक कट लावला आणि ह्या बाजूने बघा संपूर्ण प्लेट मी अशा एकावर एक घेतल्या तर कमीत कमी माझ्या इथं म्हणजे 5 ते 6 प्लेट आलेल्या आहेत. एकदम परफेक्ट मापाच्या एकावर एक येतील अशा मी प्लेट इथं घेतलेल्या आहेत. ठीक, अशा प्रकारे तुम्हाला देखील करायचं आहे. तुम्ही या जागेवरती नेटचा देखील वापर करू शकता, म्हणजे नेटचा कापडचा देखील वापर करू शकता. आणि ह्या कस्टमरचे जेव्हा मी ब्लाऊज शिवून घेतले ना तर त्यांच्या ब्लाऊजला देखील खूप सुंदर सुंदर असे बॅकनेकला मी डिझाईन केलेले आहेत. पण वेळ कमी असल्यामुळे आणि काम जास्तीचे असल्यामुळे प्रत्येकच ब्लाऊजची डिझाईन तुमच्यासोबत कटिंग आणि स्टिचिंग शेअर होत नाही. पण डिझाईन कशी तयार झाली हे मात्र तुम्हाला नक्कीच इथं बघायला मिळणार आहे. तर बॅकनेकला देखील खूप सुंदर असं मी बोटनेकमध्ये गळा बनवलेला आहे, त्याला आपण नेट देखील लावून घेतलेले आहे आणि त्यासोबत कस्टमरने साडीतील कापड आपल्याला सांगितला होता म्हणून आपण ह्या कापडाचा इथं वापर असा केलेला आहे. ठीक आहे, आता ह्या ज्या प्लेट आहेत त्या मी अशा पसरवून घेतल्या. त्यानंतर आपण त्यावरती पॅटर्न जे आहे ना ते असं व्यवस्थित सेट करणार. तर हे पॅटर्न सेट करताना देखील आपल्याला स्लीव जेवढी पसरत आहे तेवढीच पसरवायची, म्हणजे आकार प्रॉपर राहायला हवा याची आपण स्वतः काळजी घ्यायची. बघू शकता ह्या कस्टमरच्या साडीला देखील मी ही लेस लावून दिलेली आहे. संपूर्ण साडीला कस्टमरनेच आपल्याला लेस आणून दिली. दोन वेगवेगळ्या प्रकारची लेस आहे, कटवर्क आणि गोल्डनवाली ब्रॉडवाली लेस. तर साडीसोबत ब्लाऊज देखील खूप सुंदर असं मी इथं तयार करून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर असा आपला बॅकनेक एकदम छान असा तयार झालेला आहे. म्हणजे पानगडा घेतलेला आहे उलटा असा एकदम परफेक्ट. त्यानंतर आता आपली 3 नंबरची स्लीव डिझाईन आहे जी की खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेली आहे ही स्लीव डिझाईन. आणि ह्या साड्यांच्या देखील बायांना कसं म्हणजे सर्वच लेडीजला कसं वेडच लागलेला आहे. मी तर एवढे ब्लाऊज शिवले ह्या म्हणजे ह्या साड्यांवरचे भरपूर असे ब्लाऊज शिवून झाले. बऱ्यापैकी मैत्रिणींनी सेमच स्लीव डिझाईन बनवायला सांगितली. काही जणींनी शॉर्टमध्ये स्लीव बनवली, काही जणींनी पफ स्लीव बनवून घेतली, शोल्डरला पफ असा. तर वेगवेगळ्या प्रकारचे मी यामध्ये स्लीवचे पॅटर्न बनवलेले आहेत. आणि हा प्रकार तर एकदम जबरदस्त चाललेला आहे. म्हणजे नाही पण कापड शिल्लक राहत तरी कस्टमरची एकच मागणी राहायची की मला अशी वाली स्लीव हवी असं म्हणून. तर मग इथं कापड बघा काटकसरीचं आहे म्हणून मी 3 इंच घेतलेला आहे. बघा वर 3 इंच, उंचीला 13 इंच घेतलेला आहे आणि खाली देखील आपला 7च्या जागेवर फक्त 6 ते 6.5 इंचच येतंय. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे.
उंचीला 13 इंच घ्यायचं आहे आणि म्हणजे कापड कमी असल्यामुळे मग आपण थोडं उंची कमी जास्त करू शकतो. अशा पद्धतीने नॉर्मल मी याला सिंपल जी स्लीव असते ना ती तयार करून घेतलेली आहे. आधी शॉर्टवाली स्लीव तयार करून घेतलेली आहे. तर मला मी ह्या स्लीवच्या डिटेलमध्ये व्हिडिओ जेव्हा शेअर केला तर एक मैत्रिणीची कमेंट होती की ताई आपली जी स्लीव असते ना शॉर्टवाली स्लीव तिची उंची कमी घ्यायची का, तर जेवढी असते तेवढी जरी घेतली तरी चालतंय, कारण ह्या ज्या लेअर असतात त्या स्लीवच्या खाली बरोबर अशा येत असतात, एकदम परफेक्ट अशा. तर आपण अशा पद्धतीने प्लेट टाकून घेतलेले आहेत, बघू शकता. सेम प्लेट टाकायच्या आहेत, ह्या बाजूला जशा असतात तशा ते दुसऱ्या बाजूला प्लेट टाकायच्या. त्यानंतर मध्ये वर सेंटरला कट लावायचा आहे. दोन्ही स्लीवला आपण कट लावून घेतला सेंटरला. तयार झालेली शॉर्ट स्लीव घ्यायची, त्याला देखील कट लावायचा आहे. आणि आता आपण हे जे पॅटर्न आहे ते इथं सेट करणार, तर त्यासाठी आपण 1.5-1.5 इंचावर मार्किंग करतोय. बघा मी वर 3 इंच घेतलं होतं म्हणून आपण 1.5वर मार्किंग केलेलं आहे. जेव्हा आपण वर 4 इंच घेतो ना हे पॅटर्नवाली स्लीव बनवायला, तेव्हा आपल्याला इथं 2 इंचावर पॉईंट लावायचा असतो. ठीक आहे, 1.5च्या पॉईंटपासून आपण प्लेटेडवाला पार्ट पुढे घेतला, जसा आला तसा त्याला ॲडजस्ट केलेला आहे आणि आतमध्ये उरलेल्या कापडचे आपण प्लेट इथं घेतलेले आहेत. तर फायनली आपली ही देखील स्लीव डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशा 3 वेगवेगळ्या प्रकारच्या टॉप अशा स्लीव डिझाईन दाखवलेल्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.